ठिकाणावरून पंडित देशमुखांना गाडी घालून उचलून गेलं होत भाई पंडित देशमुख शिवसैनिक होते शिवसेनेचे उपतालुका प्रमुख होते त्या पंडित देशमुखांनी विरोधात आवाज उठवला म्हणून त्या राजन पाटलाच्या मुलांनी विसाव्या वर्षी असताना त्या बाळराजे पाटलाने पंडित देशमुखचा मर्डर केला त्या मर्डर करणाऱ्या त्या बाळाजे पाटलाला

शिंदेसाहेब तुमचा शिवसैनिक मरताना पाणी मारत असताना त्या पाया राजा त्याच्या तोंडामध्ये लघु शंका केली आणि म्हणून या शहराने त्याचा बदला घेण्याच्या दहा पंधरा वर्ष या अनगरकरांना या मोहोळ शहरामध्ये पाय ठेवू दिला नव्हता <laughs> सगळ्या तालुका त्या ठिकाणी एका बाजूला परंतु या मोहोळ शहर जे आहे इथल्या बहात्तर शिवसैनिकाच्या जोरावर दिला नव्हता परंतु दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी शिवसेना म्हणून नेते यांनी आणि आज बांधून भगत करून त्यांना मदत करण्याच्या करता आमच्यामध्ये असलेल्या एकी मध्ये सुद्धा त्या ठिकाणी फूट पाडली आपण मुख्यमंत्री होता मुख्यमंत्री म्हणून या शहराला आपण जवळपास दोनशे दो एक कोटी रुपये दिले नगर विकास मंत्री म्हणून तुम्ही दोनशे कोटी रुपये दिले या मोहोळ मध्ये आज जी काही विकासाची कामं चाललेली आहेत त्या ठेकेदाराकडनं आज देखील माझे आमदार जे आहे टक्केवारी वसूल करतो त्यामुळे ती कामं बोगस व्हायला लागलेली आहेत माझी विनंती आहे साहेब नगर विकास मंत्री म्हणून जी काही कामं चाललेली आहेत याच्या गुणवत्ते बाबतीत कुठली तरजोड नको म्हणून आपण याची इन्क्वायरी लावली पाहिजे आज आम्ही सगळेजण एकत्रितरित्या या ठिकाणी समोर जातोय मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे अनेक जणांना प्रश्न पडला की राष्ट्रवादीचा या ठिकाणी उमेदवार केला नाही दिवस शिवसेनेकाची हत्या झालेली आहे त्यामुळे या मोहोळ शहराचा खरा खुरा शिवसेनेकाचा बाळाच्या चिन्हावरचा ज्या पंडित देशमुखनं मरताना सुद्धा त्याच्या हातामध्ये धनुष्यमान होता त्या धनुष्यमानाचा आज नगराध्यक्ष या सत्ता नगर या नगरपालिकेमध्ये बसला पाहिजे आम्हाला महत्त्वाचं काय आहे आम्हाला चिन्ह किंवा पक्ष हा महत्वाचा नाहीये त्या राजन पटलाचा पराभव महत्त्वाचा आहे त्या उज्वला खिडेला अनगर नगर पंचायती अर्ज भरायला जात असताना एके फोर्टी सेव्हन ची सुरक्षा घेऊन जायची परिस्थिती निर्माण झाली जर या अनगरकरांच्या ताब्यामध्ये जर मोळ शहर दिलं तर उद्याच्या पुढच्या निवडणुकीमध्ये कुणालाही उमेदवारी भरण्याच्या करता पोलीस संरक्षणामध्ये जावं लागेल तशी परिस्थिती जर आपल्याला येऊ द्यायची नसेल अनगरची घाण इथं मोहोळमध्ये येऊ द्यायची नसेल तर एकच फक्त पर्याय आहे तो म्हणजे धनुष्यमान मी गाने गाने त्या ठिकाणी घडाळ या शहराच्या करता त्याग केला कारण अनगरकरांचा पराभव करायचा आहे त्याचा पराभव हे आमचं पक्ष आणि चिन्ह हे पाहून घेता येईल परंतु या शहराचा विकास हा पुढचा टप्पा आहे लक्षात घ्या अडीच वर्ष यांच्या हातामध्ये सत्ता दिली गेली अडीच वर्ष फक्त अडीच वर्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगर अध्यक्ष बसला त्याच्यानंतर अडीच वर्ष या शहरामध्ये मर्डर पडला झाला का नाही मर्डर उद्या जर यांच्या हातामध्ये सत्ता दिली पुन्हा दर वर्षाला सहा महिन्याला मर्डर पडल्याशिवाय राहणार नाही साहेब या ठिकाणी दोन उमेदवार कमळाच्या चिन्हावर असे दिले ज्यांना पोलिसांनी सांगितलं होतं तीन वर्ष तडीपार तीन जिल्ह्यात तडीपार करा म्हणून पोलिसांचा रिपोर्ट आहे पाहिजे इथं पी आय त्यांना विचारा काय रिपोर्ट दिला होता परंतु या अनगरकरांनी मध्ये प्रवेश केल्याबरोबर त्यांची तडीपारी रद्द केली आणि त्या दोघांना या ठिकाणी उमेदवारी दिली म्हणजे अजून मर्डर करायला मोकळे झाले पाहिजेत अजून दादागिरी जीव करायला मोकळे झाले पाहिजेत ही गुंडागर्दी आणि दहशत जी आहे ही संपवण्याच्या करता आणि पंडित देशमुखांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्या करता धनिष्ठ बाण घेऊन पंडित देशमुख यांनी या मोह शहराच्या करता आणि तालुक्याच्या करता जीव दिला त्या पंडित देशमुखला श्रद्धांजली वाहण्याकरता धनुष्यमानाचा नगराध्यक्ष आपला झाला पाहिजे